जादूटोणा करून गुप्तधन काढतो असं आमिष दाखवून मोडनिंब येथील लीलाबाई शाहू जाधव या ज्येष्ठ महिलेची फसवणूक करून तब्बल एक किलो सोन्याचे दागिने व पासष्ट लाख रुपये लंपास करण्यात आले.
याबाबत अधिक माहिती अशी की माढा तालुक्यातील मोडनिंब येथील श्रीमती लीलाबाई शाहू जाधव या ज्येष्ठ नागरिक विधवा महिला असून त्यांचं वय वर्ष एकशे पाच आहे. त्या मोडनिंब येथील आदर्शनगर इथं कुटुंबासोबत वरील पत्त्यावर राहत असून आपली ओळख सीताबाई गणगे यांनी रघुनाथ रामदास चव्हाण यांच्यासोबत करून दिले. तिने सांगितले का हा व्यक्ती देवऋषी आहे, गुप्तधन काढून देतो म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांना घरी बोलावलं. त्यानंतर त्यांनी आपणास सांगितलं की गुप्तधन काढण्यासाठी तुमच्याकडे असणारी सोन्याची पहिली पूजा करावी लागेल आणि तुमच्याकडे पूजा करायची आहे म्हणून आपण आणि आपल्या पतीनं अनेक वर्षापासून साठवून ठेवलेले सोन्याचे वेगवेगळे दागिने एक किलो वजनाचे त्यांना पूजा करण्यासाठी दिले. तसंच आपली जमीन विक्री करून आलेली रोख रक्कम पासष्ट लाख रुपये घरात घर बांधकाम करण्यासाठी ठेवलेले होते ते सुद्धा दिले. त्यानंतर त्यानं त्यांच्या साथीदारासह पूजा करण्यास सुरुवात केली. घर आतमधून बंद केलं, धूप लावून धूर केला, काहीच दिसत नव्हतं. आम्हाला सर्वांना घरातून बाहेर काढून त्यांनी हाकलून दिलं. घरात थोडेफार खोदकाम केलं. गुप्तधन जास्त आहे, लगेच निघणार नाही, पुन्हा एकदा यावं लागेल आणि तुमच्याकडील पैशाची आणि सोन्याची पूजा यांच्याकडं मंदिरात करावी लागेल असं सांगून त्यांनी आपले सोन्याचे दागिने एक किलो वजनाचे आणि पासष्ट लाख रुपये लंपास केले, आपली फसवणूक केली आणि ते परत देण्यास तयार नाहीत. जादूटोणा करून जीवे मारण्याची धमकी आम्हाला दिली जाते, त्यामुळं त्यांच्यावर आणि त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी लीलाबाई शाहू जाधव यांनी केली.
नाव रघुनाथ रामदास चव्हाण, राहणार गुळसूर.
काय केलं?
तुम्हाला सांगते, ते यायचा बारा वाजता आणि पहाटे चारला जायचा. चार नार चार चार नारळ चौकड पुरायला दिलं. आम्हाला नुसतं काय सुद्धा सुसू दिलं नाही. पुन्हा चार माणसं घेऊन आला, खांदलं आणि पुन्हा निघालं की दरवाजा लावून घेतला. पासष्ट लाख रुपये आणि एक किलो सोनं नेलं. ते दरवाजा लावून घेतला, आम्हाला बाहेर काढलं आणि त्यानं घरात होता.
किती जण?
केले की बापू कोणी आधी केली का कोणी दखल घेतली नाही. पुन्हा बापूने केल्यावर मग ते म्हणलं घेतली, पण ते काय करावं, ते मूठ शकतंय, पैसे देते, काय करावं, माझं नाही काय मला.
किती?
आता बापूकडे आली, बाप दोन तीन महिने झालं तरी बापूने फोन केला, ते म्हणलं तरी ते गुमानत नाही ते व कबूल झाला खांदलं म्हण, पण ते का का कसं काय घाबरून असं म्हणतच नाही ते व. मग मग आणि बापूकडे आली, म्हणलं मला एक तर उपासनाची पर परवानगी द्या, नाही मला टी व्ही द्या म्हणलं, मी मरायला लागली. मग बापू म्हणलं बोलवतो.
दरम्यान सोमवारी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांची त्यांच्या विकासनगर येथील कार्यालयात भेट घेऊन त्यांनी आपली कैफियत मांडली. आपली घोर फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे त्यांनी केली.